साहेबांनी घेतली आहे आणि आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून आपण जे काही कुटुंबाची एक जिम्मेदारी आम्हाला तुम्ही गावकऱ्यांनी ठरवून तुम्ही सांगा, आम्ही ते स्वीकारू. पण सगळ्यात महत्त्वाचं साहेब, हे मास्टर माइंड आणि हे जे आहेत ना, हे फक्त हे walmik karad साहेब. नाही नाही, हे जो हे आपलं जिल्हा एकदम पुरोगामी, तुम्हाला विचारा मारणारा जिल्हा आहे साहेब. हे ह्या माणसांनी सगळी विकाशी करून टाकली. या दोन समाजामध्ये सगळी तेढ निर्माण ह्या माणसांनी केली. आपल्याला रडून जमणार नाही तुम्हाला सांगतोय. हा, रडून असं हे असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय, आम्ही बाप्पा आम्ही कधी बी त्या दिवशी गावात आलो होतो, मी सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय, मी सुद्धा मांडलंय. घाबरायची भ्यायची गरज नाही बरं का कुणाला, तुम्हाला सांगतो मी. आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही ताकदीने तिथे साथ देणार, जोपर्यंत ह्यांना न्याय भेटणार नाही एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. आता उद्या आम्ही सगळ्या सर्वच पक्षाची आम्ही बैठक साहेब आम्ही बोलवतोय बीडला. आणि जोपर्यंत दोन त्याच्यामध्ये मूळ आहेत, ते खंडणीच्या विषयामध्ये ते walmik कराडचं नाव टाकले साहेब, जेव्हा ते 6 तारखेला टाकलं पाहिजे. आणि दुसरं ते त्याच्यात ते एक अटक झाली नाही. दुसरी गोष्ट 302 मध्ये त्यांच्या कुटुंबाचे तिथं घरी आत्ता बोलताना म्हणले सूत्रधार सूत्रधार, सगळे घाबरायला लागले बोलायला इथं सुद्धा गावात आल्यानंतर. त्या दिवशी गावात सगळी चर्चा केली साहेब. मेन
सूत्रधार हे दोन समाजातले हे वादच मिटून जातो, भांडणं लावायचं कामच हे माणूस करतो. सगळा सगळा जिल्हा नाही महाराष्ट्राचं लक्ष लागलं साहेब. आणि आपण बोला.